Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अचलेर येथे धर्मरक्षक दला तर्फे आयोजित भव्य रामनवमी उत्सव साजरा करण्यात आला. या रामनवमी रथयात्रेत प्रमुख उपस्थितीत श्री बसदेवरूप महाराज, सुतेश्वर महाराज, श्री दत्त महाराज यांच्या कृपा आशीर्वाद व यांच्या सहभागामुळे आनंद द्विगुणित झाला. मौजे अचलेर येथे धर्मरक्षक दलचे संस्थापक डॉक्टर बिजरीपालसिंग श्रीनिवास राजपूत, माजी सरपंच सुभाष मामा सोलंकर, तंटामुक्ती अध्यक्ष बंडूसिंग दादा बायस, प्रोफेसर डॉक्टर किरणसिंग राजपूत, अनंतसिंग बायस, ग्रामपंचायत सदस्य सिंधू गोपले, लखन चव्हाण, शिवराज कमलापुरे, जीवनसिंग दादा, उमाजी पाटील, माजी सरपंच परमेश्वर पाटणे, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुमचे माजी संचालक शामराव कुलकर्णी, प्रतापसिंग गहलोत, संदीप पाटील, अंबादास कालकुटे, प्रभाकर पुजारी, दुबेकांत राघोजी, मल्लीनाथ पाटील, नितीन उपासे, अनिल सोलंकर, महादेव पाटील, पिंटू पुजारी, आप्पासाहेब जमानदार, ज्ञानेश्वर सोमवंशी, तुळशीराम सोलंकर, सुधीर बंडकर, प्राध्यापक शरद पुजारी, अचिनाथ कुंभार यांच्या सहकार्यामुळे भव्य रामनवमी उत्सव आयोजित व साजरा करण्यात आला. यावेळी गावातील खालील देवस्थानाची पूजा करण्यात आली. यामध्ये श्री मल्लिकार्जुन महाराज देवस्थान, बसवेश्वर महाराज देवस्थान, अंबाबाई देवस्थान, खंडोबा देवस्थान, बिरोबा देवस्थान, आदिशक्ती देवस्थान, नवनाथ देवस्थान, आजोबा गणपती देवस्थान, विरत मठ, श्री शटाराजी शिवयोगी मठ, श्री अचिनाथ महाराज, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, हनुमान मंदिर, शंभुगिरी महाराज मठ, महादेव मंदिर, मातंग देवी मंदिर, दत्त मंदिर, महंतेश्वर मंदिर तसेच सर्व महान पुरुषांच्या आठवणी त्यांची पूजा करण्यात आली. यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, संत रोहिदास महाराज, संत सेवालाल महाराज, संत वाल्मिकी ऋषी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध, श्री ईश्वर महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज, संत काशीबा महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज, महाराणा प्रतापसिंग, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद सावळे, वीर कक्कया महाराज, संतसेना महाराज या सर्व युगपुरुषांचे पूजन करण्यात आले. तसेच शोभायात्रेत जय भवानी मर्दांगी आखाडा मुरुम यांच्या प्रदर्शन करण्यात आले. हुबेहूब अयोध्याच्या मूर्तीचे रूप या आकर्षणाचा केंद्रबिंदू होता.
एकतीस धनगर ढोल पथक, बँजो पथक, अचलेर अथांग अचलेर वासी ग्रामस्थांचा जनसागर. धर्मरक्षक दलच्या कार्यकर्त्यांनी यात्रा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यामध्ये गोपालसिंग राजपूत, गोविंदसिंग राजपूत, प्रशांत गहिलोत, विनोदसिंग बायस, अभयदादा बायस, पुष्कर राजपूत, नितीन गोपाणे, ओंकार गाहेकर, अमर गाहेरवर, प्रभाकर रुपनूर, सचिन रागोशी, शुभम बेळेंगे, उत्कृष सुतार, भैरू रुपनूर, काशीनाथ भुसनुरे, उमाकांत गोपने, कोकण ठाकूर इत्यादी. अचलेर प्रतिनिधी अविनाश कणमुसे. पुढील अपडेट पाहण्यासाठी आमच्यासोबत जुळून राहा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.